बाबासाहेब गुंज कॅम्प मालेगाव कॅम्प आणि मालेगाव शहर उपविभागीय पोलीस अधिकारी आहे आजची जी पत्रकार परिषद आपण घेतोय ती येणारं मालेगाव शहरात येत्या काळामध्ये होणारे बकरी ईद आणि एकंदरीतच महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ऍक्ट खाली जो गोव्यास हत्याबंदी करण्यात आलेली आहे तर त्याच्या संदर्भात पोलीस प्रशासनाने मालेगाव शहरामध्ये घेतलेले जे काही स्टेप्स आहेत त्या संदर्भात मी ब्रीफ करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेत आहे प्रथमतः आम्ही मालेगाव कॅम्प आणि मालेगाव शहर डिव्हिजनच्या आठही पोलीस स्टेशनची दोन हजार पंधरापासून दोन हजार पंचवीसपर्यंतचे बोवंश प्रतिबंध कायद्याखाली जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याची यादी तयार केली आणि त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती दोनपेक्षा जास्त गुन्हे आहेत अशांची एक यादी शॉर्ट लिस्ट केली असे आम्हाला एकशे पंच्याहत्तर गुन्हेगार मिळून आले जे की इलिगल ट्रान्सपोर्टेशन किंवा इल्लीगली जनावर कापणे किंवा का जनावर कापण्यासाठी म्हणजे गोव्या जातीचे जनावर कापण्यासाठी त्यांना इलिगल ठिकाणी इलिगली बांधून ठेवणे अशा हेडखाली त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत असे अशा एकशे पंच्याहत्तर लोकांवरती आपण प्रतिबंधक कारवाई बी एन एस एस एकशे एकोणतीस खाली करत आहोत अशा एक सेक्शन खाली हॅबिच्युअल ऑफ इंडर्सवरती प्रतिबंधक कारवाई केली जाते टोटल एकशे पंच्याहत्तरपैकी आतापर्यंत ब्याऐंशी लोकांवरती कारवाई झालेली आहे त्यांच्याकडून आपण पन्नास हजार रुपयापर्यंत प्रतिबंधकचा बॉन्ड घेत आहोत आणि जर त्याचं त्यांनी उल्लंघन केलं तर त्यांच्यावरती आम्ही पुन्हा पुढची जी काही कायदेशीर कारवाई असेल ती करू उरलेले त्र्याण्णव लोकांवरती प्रतिबंधक कारवाई अजून प्रस्तावित आहे तर ती आम्ही करत आहोत पोलीस स्टेशन स्तरावरून काही हद्दबारीचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत याच्यामध्ये फ्रिक्वेंट ऑफेंडर्स असतील त्यांचं नाव आहे फारुख खान फैजुल्ला खान सईद खान इकबाल खान उर्फ सईद आदडी आसिफ खान दस्तगीर खान कुर्क आसिफ वाहिरमन शेख इलियात शेख जहांगीर कुरेशी यांचे प्रस्ताव आपल्याला प्राप्त झालेले आहेत त्यांना पुढच्या ऑफिसेसमध्ये पाठवून त्याची जी लिगल प्रोसेस आहे ते आम्ही पूर्ण करून घेत आहोत आणि उद्या जर ते प्रस्ताव मंजूर झाले तर आम्ही त्यांना मालेगाव शहराच्या बाहेर दिलेल्या आदेशानुसार देखील करणार आहोत अजून आठ दहा नावं प्रस्तावित आहेत त्यांच्यावरती येत्या काळामध्ये प्रस्ताव तयार केला जाईल व रीत सर तो पुढच्या ऑफिसेसमध्ये पाठवला जाईल तसंच आपण एक एप्रिल दोन हजार पंधरापासून चौदा मे म्हणजे पंधरा मे काल पावे तो आपण ज्या इलिगल धंद्यावरती रेड केलेली आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जनावर स्लॉटरच्या हिशोबाने बांधून ठेवलेले आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आपण रेड्स केलेले आहेत तर त्याची माहिती मी देतो आपल्या टोटल आठ पोलीस स्टेशन्समध्ये एक एप्रिल दोन हजार पंधरापासून चौदा मे दोन हजार सॉरी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून चौदा मे दोन हजार पंचवीस म्हणजे दीड महिन्याच्या काळामध्ये आपण सोळा रेड्स केलेले आहेत त्याच्यामध्ये आपण एकशे एकोणपन्नास जनावरे जप्त केलेली आहेत आणि तो टोटल मुद्देमाल एक कोटी सहा लाख पंचेचाळीस हजार आठशे रुपयाचा आहे तसेच आपण आता सकाळी महानगरपालिका आणि पोलीस मिळून मोकाट जनावरांचा एक ड्राईव्ह घेत आहोत बरेचसे मोकाट जनावरे ते रस्त्यावरती फिरतात रस्त्यावरती दुर्गंधी करतात ट्राफिकला अडथळा करतात आणि काय असे घटना रिपोर्ट झालेल्या आहेत की ते लोकांच्या मागे धावून त्यांच्या जीवाला हानिकारक घडेल अशा पद्धतीने त्यांच्या मागे धावतो त्यामुळे आपण त्यांना देखील उचलायला चालू केलेलं आहे आणि अशी माहिती आहे की त्याच्यामध्ये बरेचसे व्यापारी स्वतःचे जनावर सोडून देतात आणि ज्यावेळेस त्यांना इलिगली स्लॉटर करायचं आहे त्यावेळेस त्यांना ते घेऊन जातात तर असं आपण चार मागच्या दहा दिवसापासून ड्राईव्ह घेतला तर त्याच्यामध्ये आपण पंचेचाळीस मोकड जनावर आतापर्यंत शहरामधून जमा केलेले आहेत त्यांचे काही मालक आपल्याला अप्रोच होत आहेत तर त्या सगळ्या त्यांचे कागदपत्र त्यांची ऑथेंटिसिटी किंवा त्यांची कागदपत्राची जेन्युनिटी बोलून आपण त्यांना पुढचं प्रोसेस करत आहोत तसेच आपण एक गो स्कॉड तयार केलेला आहे तो गो स्कॉडमध्ये एक अधिकारी आणि पाच कर्मचारी असं एक गो स्कॉड आहे कंट्रोलला त्यांचा नंबर ठेवलेला असतो कोणालाही प्राणी संरक्षणविषयी किंवा गोंश विषयी काही माहिती असेल तर त्यांना ते कॉल करू शकतात आणि त्यांच्यामार्फत देखील मालेगाव शहर तसंच मालेगाव शहराच्या बाहेर कारवाई केलेल्या आहेत अशा पद्धतीच्या स्टेप्स पोलिसांनी मालेगाव शहरात घेतल्यात मालेगाव शहरातल्या मुस्लिम बांधवांना पोलीस प्रशासनाकडून विनंती तसेच सूचना आहे की कायद्याने प्रतिबंध केलेलं गोवंश गोवंश जातीचे गाय बहीण त्यांचे बछडे यांना बकरीसाठी गोळीला वापरू नये त्याच्यामुळे आपण बेकायदेशीर बेकायदेशीरकृत्य करत आहोत तसे व्यापाऱ्यांना देखील सांगणं आहे की अशा कुठल्याही जनावरांचं ट्रान्सपोर्टेशन आपण मालेगाव शहराच्या बाहेरून मालेगाव शहरामध्ये करू नये त्याच्यामुळे मोठा कायदा व सुव्यस्थे तसा प्रश्न तयार होऊ शकतो आणि त्याला पूर्णपणे त्या व्यापाऱ्याला त्या ट्रान्सपोर्ट करणाऱ्याला किंवा जे कोणी जनावर त्यांना विकते त्यांना जबाबदार धरलं जाईल तसेच अशी एक बातमी आहे की व्यापाऱ्यांनी जाणून बुजून काही जे ज्या जनावरांना प्रतिबंध नाही अशा जनावरांना पोलीस कारवाई करत आहेत अशा अफवापासून त्यांचे भाव मालेगाव शहरामध्ये वाढवलेले आहेत तर पोलीस प्रशासनावर मी सांगितलं आहे की कायदेशीर ज्या जनावरांवरती प्रतिबंध केलेला आहे कायद्याने तेवढ्या जनावरांवरती पोलीस कारवाई करत आहेत बाकीच्या जनावरांवरती पोलिसांची भूमिका इन्लिगली ॲक्शन करण्याची नाही तर त्यांचे भाव वगैरे वाढवून व्यापाऱ्यांनी उगत वा सामान्य